महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
गरम होत असल्यानं घराचा मुख्य दरवाजा उघडा ठेवून झोपलेल्या तरुणांनी डोक्याशेजारी मोबाईल ठेवले होते. उघडा दरवाजा पाहून घरात शिरून डोक्याशेजारी ठेवलेले मोबाईल चोरट्यानं चोरून नेले. या चोरट्याला हडपसर पोलिसांनी अटक केली असून त्याच्याकडून चोरलेले तीनही मोबाईल हस्तगत केले आहेत. कन्हैयालाल नटमारवाडी असं या चोरट्याचं नाव आहे. याबाबत रिक्षाचालक अविनाश गायकवाड यांनी हडपसर पोलिसांकडे फिर्याद दिली होती. ते त्यांचा भाऊ अमर गायकवाड आणि मित्र विशाल गायकवाड, शुभम सूर्यवंशी, दशरथ सूर्यवंशी हे बावीस एप्रिल रोजी रात्री घराचा दरवाजा उघडा ठेवून झोपले होते. तेवीस एप्रिल रोजी पहाटे सहा वाजता उठल्यानंतर त्यांना आपल्या डोक्याजवळ ठेवलेले तीन मोबाईल चोरीला गेल्याचं आढळून आलं होतं. हडपसर पोलिसांच्या तपास पथकाला मिळालेल्या बातमीवरून पोलिसांनी कन्हैयालाल नटमारवाडी याला अटक केली आहे. त्याच्याकडे चौकशी केल्यावर त्यानं गुन्हा कबूल केलाय. चोरलेले चाळीस हजार रुपयांचे मोबाईल काढून दिले.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.